हॅलो, हाय, नमस्कार. चिकू चेरी आणि आई या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज पहा चिकू चेरींची बडबड आणि त्यानंतर आपण एक रेसिपी पाहणार आहोत, ते पुढे कंटिन्यू केलं आहे, तर नक्की पहा. ओके का? काय केलं काय? त्याला फट्टा दे मग, चल दे फट्टा पटकन, चल दे फट्टा. कसा द्यायचा फट्टा तू? असं. तुला कळलं नाही आईने काय सांगितलंय? काय सांगितलं आईने तुला? मारामारी करायचं नाही, सॉरी नाही बोलायचं, फक्त फक्त सॉरी सांगितलं का आईने? मारायचं आणि लगेच सॉरी बोलायचं. मग कशाला मारतो तू? दीदी ना आपली, सॉरी कर दीदीला, सॉरी कर पटकन. चेहरा नको बनवू, चल सॉरी बोल, सॉरी बोल दीदीला. सॉरी दीदी, सॉरी दीदी, सॉरी बोल, सॉरी दीदी लवकर. सॉरी सॉरी दीदी, हा सॉरी. आता मारायचं नाही दीदीला, आपली दीदी ना, दीदीला एक किशी दे, चल. हा आ, बास बास बास. हा लाड करते दीदी, लाड करते, वा लाड करते. तसं नाही करू दादू, ते डोळ्यात जाते बोट. त्या दीदी दीदी त्याला विचार, कळलं का? कळलं का विचार, विचार तू. ओके ठीक आहे. हा तुला कळलं का? कळलं. ओके ओके डन, ठीक आहे, कळलं, ठीक आहे, कळलं पण ठीक आहे का? दादा कसं करतो दीदी? दादा कसं करतो आपल्याला? दादू आपला दादा
दीदी.
दादा त्रास देतो ना तुला? कोण मारत तुला?
अगं बघ बघ.
दीदी, कोण मारत तुला? कोण मारत मला सांग ना. कोण मारत तुला सांग. कोण? मँगो कुठे आहे? मँगो, मँगो. हॉर्स कुठे? हॉर्स. हा, व्हेरी गुड. लायन कुठे? लायन. हा, व्हेरी गुड. नेस्ट कुठे आहे? नेस्ट कुठे आहे बाबू? Nest. Very good, very good. आणि पॅरट कुठे आहे? पॅरट,
जरा
पॅरट. वा, zebra. Z for zebra, Z for zebra दीदी. Very good, zebra.
जरा मोठे कर, मोठे कर. हा, हात नाही लावा, हात नाही लावा.
Banana, chikoo, apple. अगं ऍपल नाही, ते टोमॅटो आहे ना. टोमॅटो सारखंच आहे ना ऍपल.
हा,
हम्म ग्रेप्स, ग्रेप्स कुठे आहेत? अगं ते लेमन आहे. लेमन, लेमन आहे बाबू. हा, स्पिनच. वाव, काय? पंपकिन, पंपकिन, चमकिन. तो नमकीन पंपकिन. हा, गुडिया, गुडिया. आर फॉर रोज कुठे आहे? रोज, रोज, रोज दीदी, रोज विसरली. रोज शोध, शोध, शोध बाबू. रोज कुठे आहे?
जरा जरा.
कुठे आहे? नो. मग स्ट्रॉबेरी दाखव मला. स्ट्रॉबेरी, स्ट्रॉबेरी विसरली. फिश, फिश कुठे आहे मग मला सांग. फिश, तुला सांगायचं नाही का तू विसरलीये? हा, very good. Kite, very good. Ice cream, I for ice cream, ice cream. ये ला ला ला. Watch, W for watch, watch watch. अच्छा. आणि D for dog, D for dog. <laughs> दादा आला ना. आ, इतनी खुशी, इतनी खुशी आहे. आज आपण बनवणार आहोत धपाटे, पौष्टिक आणि खमंग. दीड वाटी मी हे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी बेसन पीठ आणि एक वाटी गव्हाचं पीठ. हे पहा, मी हिरवी मिरची घेतलेली आहे आणि लसूण. आता हिरवी मिरची तुमच्या तिखटप्रमाणे तुम्ही टाकू शकता. आता पहा, मी इथे घेतली आहे कोथिंबीर. हे एकदम आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. कोथिंबीर जरा जास्तच टाकायची आहे. आणि एक मी चिरलेला कांदा घेतलेला आहे. पहा, असा बारीक चिरून घेतलेला आहे. चवीपुरता आपल्याला मीठ हवं आहे, आपल्याला हळद हवी आहे आणि एक चमचा आपल्याला जिरं हवं आहे आणि एक चमचा आपल्याला ओवा हवा आहे. आता पहा, मिक्सरमध्ये मी हिरव्या मिरच्या टाकून घेत आहे, लसूण टाकणार आहे. आता आपल्याला एक चमचा जिरं टाकायचं आहे आणि एक चमचा ओवा. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा, मिक्सरमध्ये एकदम हे छान बारीक झालेलं आहे. आता पहा, या ज्वारीच्या पिठामध्ये मी हे गव्हाचे पीठ टाकून घेणार आहे. आता यामध्येच मी बेसन पीठ म्हणजे डाळीचं पीठ आपण टाकून घेणार आहे. हिरव्या मिरचीची पेस्ट आपण टाकून घेतलेली आहे, जी की आपण मिक्सरमध्ये बारीक केली होती. हे पहा, चिरलेला कांदा, कोथिंबीर, चवीपुरतं मीठ टाकणार आहोत.
हळद टाकणार आहे. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे, कारण हिरवी मिरची आणि मीठ हे सगळीकडे गेलं पाहिजे. आता यामध्ये मी थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला मळून घ्यायचं आहे. बघा आता पहा, हे पीठ जरा मी थोडंसं मळलेलं आहे, यामध्ये थोडंसं मी आता तेल टाकून घेणार आहे आणि अजून पाणी टाकून छान मळून घेणार आहे. आता पहा, आता हे आपलं पीठ छान मळून झालेलं आहे. आता हे आपल्याला पंधरा ते वीस मिनिट झाकून ठेवायचं आहे. कॉटनचं कापड असेल तर त्याच्यावर तुम्ही झाकून ठेवू शकता किंवा एखादं भांडंही आपण झाकून ठेवू शकतो. हे पहा, पीठ छान भिजलेलं आहे आपलं. आता पहा, मी पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये अगदी दोन ते तीन थेंब तेल टाकलेलं आहे. आता मी हा कॉटनचा कापड घेतलेला आहे. आता पहा, याला मध्ये तेल आणि पाणी थोडंसं टाकून घ्यायचं आहे. तवा मी आता गरम करायला ठेवलेला आहे. आता पहा, मी हे पीठ घेतलेलं आहे, याचा छान असा गोळा करून घेत आहे. आता पहा, इथं ठेवायचं आहे आणि पाणी आणि तेल आहे ते व्यवस्थित ह्याने छान असं थापून घ्यायचं आहे. आता हे आता पहा, हे धपाटं माझं थापून झालेलं आहे. आता इथं आपण होल्ड करून घेणार आहोत. हे पहा, तवा आता गरम झालेला आहे, त्यामध्ये आता पहा मी थोडंसं तेल टाकून घेत आहे. पहा, आता पहा हे धपाटं आहे, आता हे असं उचलून आपल्याला तव्यावर टाकायचं आहे. हे पहा, आता पहा हे होल आहे, ह्या होलमध्ये थोडंसं मी तेल टाकून घेणार आहे. आता मी हे परतून घेत आहे.
हे पहा, छान आता भाजून घ्यायचं आहे. खायला खूप टेस्टी लागतं आणि खायलाही पौष्टिक असतं. आता पहा, आपल्याला हे सगळे धपाटे करताना मंद आचेवर व्यवस्थित करून घ्यायचं आहे. ते छान सगळीकडून भाजलं गेलं पाहिजे. पहा, दोन्ही बाजूने मी व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. आता अशाच पद्धतीने मी सगळे धपाटे करून घेत आहे. हे पहा, धपाटे परत आपल्याला करताना पाणी आणि तेल हे थोडंसं लावून घ्यायचं आहे. आता पहा, मी गोळा घेतलेला आहे पिठाचा. छान आपल्याला अशा पद्धतीनेच व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. एकदम जाडही ठेवायचं नाहीये आणि एकदम पातळही करायचं नाहीये. आता पहा, हेही मी तव्यावर टाकून घेत आहे. त्याला ह्याच्यामध्ये मी तेल टाकत आहे. अशाच पद्धतीने सर्व धपाटे आता मी करून घेत आहे. हे पहा, काही वेळानंतर तुम्ही वाफलूनही थोडंसं घेऊ शकता. दोन मिनिट आपण असं ठेवून काढू शकता. त्यावर आपण झाकण ठेवलं तर छान पद्धतीने सगळीकडून आपलं भाजले जातं किंवा आतून कच्चं राहत नाही. चला आता आपण सर्व करून घेऊयात. पहा, हे झाले आपले धपाटे पौष्टिक आणि खमंग तयार. धपाट्यांबरोबर तुम्ही दही खाऊ शकता किंवा गुळाबरोबरही छान लागतात. नक्की ट्राय करून पहा.